कसं आहे माहितीये का, दिवस उगवला की आपल्याला लागते क्वार्टर, आणि तेच नाही आज माझ्याकडे. आज कुणाला तरी टाकल्याशिवाय नाही आपल्याला खेळ जुळत नसतो. मला असं वाटतंय देव बी माझा लगेच आखतो. होय. अयो
पडचण पडचण.
काय हो, मी बसलो की तुम्ही उठता. हं? असं द्या, काय चाललंय पांडाचं?
ती आहेत घरात.
बर, घरात काय भांडी घासतोय का काय ते? हं?
भांडी नाहीत घासत, काम करतात त्यांचं काहीतरी.
बर बर, असं द्या असं द्या. काय झालंय माहितीये का वहिनी,
काय झालंय?
डोकं माझं जरा हँग झालं या.
कशामुळं?
माझी बायको हो वहिनी, बायको आजारी पडली या, तिला दवाखान्यात न्यायचंय. लय काय नाही, फक्त मेडिकलच्या गोळ्या घ्यायच्या, शंभर रुपये लागायच्या, शंभर तेवढं देता का? बिचारी पडली खाटावर.
अयो, तुमची बायको आजारी होय? शंभर रुपये कमी, थांबा आणते.
अगं पूजा, इडी का खोळी तू? किसन भाऊजीचं लगीन कुठे झालं, निघाली पैसे आणायला तू आणखी.
अयो, माझ्या ध्यानातच नव्हतं अहो यांचं लगीन नाही झालं म्हणून.
अ- अहो वहिनी, तसं नाही हो. कसं आहे माहितीये का, आज ना उद्या लगीन होईल ना, प्रॅक्टिस चालू आहे त्याची ही माझी, नाही का? आला की हा शंभरच कमी पडला ते, मग प्रॅक्टिसने शंभर शंभर गोळा करतो आणि बायको नेमकी आजारी पडली की तिला तिथं पैसे घालतो मी ते. हम्म.
नाही नाही, तसलं काय मिळणार नाही.
हा.
पैसे फिशे नाहीत.
का असं करायला का वहिनी, माझा तुम्हाला आशीर्वाद मिळेल अहो, नाही का एखादा?
ह्याच्या आधी पण तुम्ही लय फसवलंय आम्हाला.
हम्म.
ह्याच्या आधी पण पैसे तुम्ही लय नेलेत आमच्याकडनं, आता काय मिळणार नाहीत तुम्हाला.
अहो तवा मला असं वाटायचं बायको येईल आज ना उद्या, पण ती आलीच ना. पण मला कळलं दोन दिवसात येणार आहे, मग द्या मग, नाही का, द्या.
ह्याच्या आधी लय फसवलंय भाऊजी, तुम्ही निघा आता. चल ग पूजा आपल्या घरात.
अहो वहिनी, साखर आणून दिली असती की चहा करा.
चला.
आयला मला पैसे देत नाहीत काय हे? मी बी इथनं पैसे घेतल्याशिवाय जात नसतो. हा, मला सुरुवातला सुरुवातच आहे माझी, पैसे पाहिजे मला, त्याशिवाय माझा ही थरथर कापायचा अंग बंद होत नाही. हम्म पांडा.
होय वा.
काय ग?
चालला तो ऑफिसला तुम्ही?
नाही नाही, तमाशाला चाललंय. अगं ऑफिसलाच जाणार, डबा घेऊन कुठं जाणार?
अहो आज मला लय वडापाव खाऊ वाटलाय, तेवढा आणून द्या की.
अ, काय तुझं वडापावचं ढवळ लागल्यासारखं वडापाव खावाटलाय. कालच आणून दिलता समोसा, आज वडापाव, उद्या काहीतरी सांग तिला. हा रोज रोज कुठनं पैसे घालू खिशातलं मी?
हा? वडापाव.
नाही.
बरं ठीक आहे, बघू संध्याकाळी येताने.
अरे पिर्या तू इथं?
जेब्या कुठं चाललाय?
मी चिमणी पकडायला चालू आहे. ए काय करतो सकाळ सकाळ माझ्या दारात?
गावाच्या पाला तू शंभर रुपये दिल्याला तुला सांगतो एक काळ गेला.
हा
आज मला शंभर रुपयाला काय तो नाही म्हणलो, माझी बायको आजारी पडली.
हा बाय, तुझी बायको कुठे रे?
अरे ते आजारी पडेल पुढे जाऊन म्हणून पैसे सासावतोय मी आताच.
असाच गोडा लावतो, पैसे मागितो. पैसे बिशे काय नाही माझ्याकडं. आणि तसं पण मी माझा सगळा कारभार बायकोच्या हातात दिलाय, माझ्या हातात केळ आहेत फक्त.
काय?
अरे म्हणजे माझ्या हातात काय सुद्धा नाही रे, काय असेल ते बायकोच्या. आणि तू इथं दारात बसलो कुत्र्यासारखं. हा हा.
नाही दारात नाही, पण पाडावाला शंभर दिला का?
ए सर शंभर बिबर काय मागू नको. ह्याच्या आईला सकाळ भिकार चोट धंदा बंद कर जरा, जाऊ दे का मला माणसा.
अयो पाहिलं माझा इगो हात गेलाय, बायकोच्या हातात कारभार दिलाय म्हणतोय. अरे ह्यो बायकोचाच बैल भाड आहे, बायकोला ह्याच्या कसा गांडावतो आता बघ. इथंच बसतो अजून बी मी.
सकाळ लय उशीर झाला गाड्या आज काम जायला. आयला.
होय वा.
आलीच का माग? घरात येतोय बाहेर तर तर माग लगेच काय म्हणते?
अहो अहो, माझ्या पोटातले दुखते, मला मेडिकलवर एक गोळ्या आणून द्या की.
तुझं जर दुखणं माझ्या आयुष्याला बांधलंय, लग्न झाल्यापासून मंडवल्या कशा बांधल्या तसं दुखणं बांधलं. पोट दु कुठं दहा भर कुठं काय हो
पोटात दुखतंय, मेडिकल मधनं गोळ्या आलो.
गोळ्या आणून द्या की एक.
गोळ्या आणून द्या. बरं आता मी ऑफिसला चाललोय, माघार येताना संध्याकाळ बघू. तोपर्यंत लिंबून सोडा पी, जा जा झोप आराम कर, मी येतो संध्याकाळ. आईला सकाळ आणि काय गोळ्या एक आणायच्या.
सोमा
आईला किसन तू येता?
हा अरे लय थर,
लका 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 लका. अरे काय झालं हाताला? काय झालं रे बाबा? हात काय थरथर कापतात?
अरे सोमा ह्या हात थरथर तू थांबवू शकतो.
अरे ते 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 कसा?
ते कसं म्हणजे तुला माहिती का, शंभर दिले की थांबते ती
हा हा शंभर कस का कशामुळं?
क्वार्टरला क्वार्टर.
अरे आईला सका तरी म्हणलं कस काय हात थरथर कापत्यात, पाय कापत्यात.
हम्म हम्म
किसन हे बघ, शंभर काय देऊ शकत नाही तुझं, ती पेन आणि आयुष्याला आलंय बघ. मला कामावर जाऊ दे.
अरे सोमा ऐक की लागा, कसं माहिती का, अरे थोड्या वेळाने परत माझं छाती बंद पडेल मला.
काय का छाती हे बघ, तुला स्पष्ट सांगतो, आजपर्यंत तुला दारूला पैसे दिले, इथून आजच्या दिवस नाही, रात्री बायकोच्या हातात माझ्या कारभार दिला.
हम्म हम्म आजच्या दिवस दे मग.
आता इथून पुढं काय असेल ती तिच्या हातात कारभार आहे माझ्या.
म्हणजे तू पण बायकोचा बैल भाडा झाला म्हणजे.
आता काही समज पण पैसे नाहीत.
हम्म
मीच तुला सांगतो ते ना आता शंभर घेऊन चाललोय, ते बघ तुझं तू. आईला सांगा.
बघतो की मी चांगलंच बघतो.
हा बघ बघ, आईला सांगतो पैसे नाही.
वहिनी आज काही होऊ द्या, मला खराय क्वालिटीचं नियोजन करावंच लागणार आहे तुम्हाला.
असं का आलाय?
वहिनी कसं आहे माहिती का, हे पांढरी सोमाल्याला घरा फरशी असली गुळगुळीत टाकली या, घसरतच येतोय माणूस आतमध्ये बघा. हम्म
ती चप्पल टाका बाहेर पडली.
खराब होती वहिनी, असू द्या.
बरं कशाला आलाय तुम्ही?
अहो ते मला कळलं तुम्हाला वडापाव खायचा आहे.
हा तुम्हाला कसं कळलं पण?
इथं पांढराने मला अडवलं, मला म्हणलं जा बाबा माझी बायको लय टेन्शन मध्ये नाराज आहे म्हणला, रागाळली म्हणला, मला लय वडापाव खायचा वाटतं, ढवळा लागलंय काहीतरी म्हणत होता तुम्हाला ते नाही का. मग ते मला वडापाव आणा पाठवलं, जावा शंभर आणून द्या तुम्हाला, मी वडापाव घेऊन येतो.
आणते आणते थांबा.
द्या इकडे तांदूळ नीट करतोय मी तवर. वहिनी घाबराय काय झालं वहिनी एवढं, मी बी माणूसच आहे की.
आता हे भाऊजींना देतेच.
तुमच्या पोटात दुखतंय नाही का? बर हा दुख आता सांगितलं म्हणे, मी चाललो होतो खाली रानावर कामाला चालतो सुखाकडं, मला मला म्हणला माझ्या बायकोच्या पोटाला दुखतंय हा, तिला गोळी घेऊन ये मेडिकल मधलं.
तुम्हाला तुम्हाला कस काय माहिती?
हा मग ती गोळी आणाय मी जातो, तेवढा संभार आणा देतो मी तांदूळ नीट करतो. आणा संभार म्हणजे तुमचं पोटात दुखायला आहे.
हा आणते आणते.
हा धरा अगं भाऊजी.
हा वहिनी हो का, मी तांदूळ नीट केलंय बरं का.
हा हा
पाणी आणा का, पाणी प्यायला जरा पाणी.
बरे आणते थांबा.
हा ना तांदूळ खाया घालू लागलो वहिनी, तांदूळ नीट केलं मी हो का.
हे धरा पैसा, पण औषध आणा, माझ्या पोटात दुखतंय.
हा काय वहिनी, काय आमच्या काही विश्वास नाही का तुमचा? हम्म नसलं तरी काय आता खायला शंभर पहिलं शंभर दोनशे झालं.
अयो भाऊजी कुठे गेला? पाणी सांगितलं होतं आणाय त्यांनी.
ते ते गेलं की तुझं ते वडापाव औषध आणायला.
गेलं वय? आणते का पण?
हम्म आणते की.
बरे चला आता हे घेऊन जाते माहेरी, तांदूळ पण घेऊन जाऊ.
हा कसं आहे आता शंभराची कोटरा टाकलेली आहे, राहिलेले जे शंभर आहेत का नाही ते उद्याच्या दिवस उगवला की आपलं भागतंय. त्याच्यामुळं पांडाच्या घरी आज काय जात नाही आता दोन चार दिवस मी हाय तर पैसा संपत नाही तेवढं जात नाही. हम्म
होय हो ताई, कधी यायचं भाऊजी?
काय ग? येत्यान येत्यान.
होय ताई, भाऊजी काय येईनात बघा, माझी भूक तर काय पळूनच गेली.
काय माझ्या पण पोटात दुखायचं राहिलं, कशाचे येते ते भाऊजी तवा.
फसवलं वाटतं आपल्याला.
होय अग.
चला आता घरात जाऊ.
पूजा, ए अरे असं का बसलाय कोण मेल्यावणे? हा
अहो किसन भाऊजींची वाट बघतोय.
त्या बेवड्याची वाट काय तुम्हाला टाका बिकायची का त्याची वाट बघायला?
अहो नाही, तुम्ही सांगितलं होतं ना त्यांना पूजाला वडापाव खावाटला, वडापाव घेऊन ये म्हणून.
काय आता ज्या आईचा रडा मी मी कधी सांगितलं त्याला वडापाव बिडापाव काय सुद्धा सांगितलं? अगं याड्याचे चावला दगड, तुला किती वेळा सांगितलं तर पैसे बिसे दिले नाहीत ना त्याला?
शंभर रुपये दिले की वडापाव आणाय, तुम्ही सांगितलं होतं त्यांच्यापाशी.
तुझ्या अगं मी कधी सांगितलं होतं, कधी सांगितलं होतं शंभर रुपये? अगं ते बेवडे कधी पण पैसे काढतं, तुला एवढं कळत नाही का?
अरे काय झालं रे, काय झालं?
काय झालं त्या किसना बेवडा आलता त्याच्या आईला सकाळ पैसे ह्यांना हाणून गे.
दिलं का?
हा
ह्याला वाटलंच होतं ती दारात मी जातानाच होता तिथं, मला वाटलंच होतं गंडवीन फिंडवीन. तुला गंडवलं काय?
काय गणवीन,
अहो तुम्हीच तर सांगितलं होतं की भाऊजी म्हणलं सोमा भाऊजीने शंभर रुपये सांगितलं तर औषधा नाही.
अरे असा चुना लावत ती
हिच्या आईला हिला अक्कल पिकल आहे का नाही? अरे बाबा ती पियतय सारखं गंडवतय, शंभर रुपये काढून येतय. दहा वेळा सांगितलं हो, तिथून पुढं ती आला पिला किती गंडू द्या, अजिबात रुपये द्यायच नाही.
निवळ याड्याच्या आवल्या जायचं काय.
आमचं नाव सांगू नाही तर काय. त्याच्या पांड्या माझ्या वाटणे दोन ठोकं टाकीला.
आता तू जाऊ द्या, हाणत नाही. आणि पोरीला चावू नको, जवळ घेऊन चावती वय तिचा गाल. हा उठ उठ घरात स्वयंपाक कर.
देवा हिथनं पुढं आमच्या संग फसवणूक होणार नाही, आम्ही लय हुशार राहणार आता हिथनं पुढं. पाया पड ग पूजा देवाच्या.
हा काय उपयोग नाही होईल तुमच्या पाया पडून. अहो ह्याच्या कोणी पाया पडलं होतं किसन देव तुमच्या समोर खमेर आहे. माझ्या जर पाया पडला का नाही तुम्ही, चांगला आशीर्वाद भेटेल तुम्हाला.
कशाला आलाय तुम्ही आता?
कसं आहे माहिती का वहिनी, मी माझी बायको चाललो होतो सासरवाडीला. जाता जाता झाली गाडी पंक्चर. म्हणलं मग शंभर रुपये तेवढं दिलं तर बरं होईल.
अहो तुमचं लगीनच झालं नाही, बायको कुठनं आली?
वहिनी सासरवाडीला जायची मी प्रॅक्टिस करतोय ती, पण झाला असं ते प्रॅक्टिस मध्येच गाडी पंक्चर झाली. गाडी चौकात लावली या, शंभर द्या की परत देतो माघारी तुम्हाला.
ह्याच्या आधी पण असंच फसवलं, कुठं वडापाव आणतो ना औषध आणतो.
वहिनी अजिबात फसवलं नाही. तुमचा वडापाव आणि तुमच्या गोळ्या मी घेऊन येत होतो, पण घर सापाला नाही तुमचं, कुठे गेलं काय माहिती. पण मी गोरगरिबाला मदत केली, ते वडापाव मॅच खाल्ल्या आणि गोळ्या बी मॅच खाल्ल्या परत, नाही का?
नाही आता काय मिळणार नाही, जावा तुम्ही,
हम्म.
जावा आता बाहेर जावा.
जावा.
अयो, एवढा माझा घोर अपमान गेला. वळली काळजाला लागला माझ्या, तुम्ही असला माझा अपमान गेला. त्याचा बदला मी तर घेतच असतो. हम्म, बदला पाणी वर तुझ्या थांब पाणी. अहो माझी बायको का नाही अशीच सेवा करते माझ्या आईच्या बघा. तुम्हाला सांगतो कधीच तिला काम करून देत नाही. हा हा माझ्या आईची असली सेवा होती जेव्हापासून लगीन केलं माझी बायको एवढी सुंदर आहे का नाही, लय सुंदर. तुम्हाला सांगतो माझ्या आईला पाण्याचा घर राहू द्या नका आपतो एवढे कशाला तुम्ही हात नका, तसा हाताचा कष्ट का वाया घालवायचं, हे हात तुमचा कसा इथं.
काय करतो बाबा, माझ्या सोना नशिबाला नाही ते चांगल्या. उठलं की झाडून काढ, भांडी घास, पुन्हा भाकरी कर, कालवण कर, लेकर हागरी मुतली त्यांचं काढ, पुन्हा धुणं धु, लय सेवा करायला लागते या माझ्या नशिबाला.
तुम्हाला सांगतो माझ्या आईला का किरसुनी म्हणून माहित नाही बायको आल्यापासनं.
हा काय माझ्या नशिबाला सोनं आले ते ह्या सगळं काम करायला लागतं बाबा मला.
हा मग काय
काय करतो आता?
जेवताला घास भरावते माझ्या आईला माझी बायको.
इतकं सेवा करते काय?
हा मग लय सेवा करते आई, तुम्हाला काय सांगायचं.
एवढी बायको तुझी सेवा करते काय? काय करा, माझ्या नशिबाला कसल्या सोनं आल्या त्या. बघ बाबा, मला सगळं काम करायला लागते.
बोटाची नका काढून देते नीलकिटाला.
एवढं करते का?
मग इसरती, हा तेल बिल लावती, बॉडी मसाज करते, परत उठायचं म्हणलं मला असं हात धरते आणि उठावती परत.
होय. होय, एवढी बायको तुझी चांगली का?
लय बायको एवढी चांगली गेला.
हा, एवढी आईची सेवा करते का?
हम्म आयची
माझ्याच नशिबाला कशा सुना नाही ते माझी सेवा करायला कोण असतो.
हाना की धरा चोप देऊन त्यांना.
आता त्यांना जाळ मी बघतीस त्यांच्याकडे चांगलं.
हा बघ काय होय आय ते काय जात माहितीये का, ते मी चाललो होतो माझी गाडी पंक्चर झालती.
आता तुझं काय झालं?
कसं माझ्या आईला मी लय सेवा करतो, ती गाडी पंक्चर काढायची होती.
हा
सबरी ग्रुप आहे का
बरं तर बाबा, आता एवढं तो माझं डोळ उगारलं, बरं झालं सांगितलं मला, माझं डोळ उगारलं. मी आता सुनाकडे बघतीच चांगलं, खाऊन जाते आता, बघतीच त्यांच्याकडे
बघा जरा चोप द्या त्यांना. त्यांना यायला माझ्या बाय हाना हाना फोकाने हाना गागीच्या यांना. कसं आहे त्याला म्हणतात टॅलेंटेड टॅलेंटेड मी. हम्म.
त्यांच्याकडं आता बघतीच चांगलं. प्रियंका कुठे गेली का? प्रियंका ये बाहेर चल. पूजा कशा कुठं गेले त्या कुठं?
काय झालं आत्या?
अगं काय करताय तुम्ही?
काय नाही.
पूजा कुठे गेली? तू बोलव तिला, बोलव. पूजा, अगं काय करताय तुम्ही? मला
अहो घरात कपड्याच्या घड्या घालत होती.
मला काय मलकरी करून ठेवलंय काय तुम्ही? धुणं धुवायचं, भांडी घासायचं, झाडून काढायचं, लेकरं बघायची, त्यांचं डबं करायचं, शाळेत लावायचं, तुम्ही करताय काय? हा काय झालं?
अहो पण काय झालं आत्या तुम्हाला?
त्या किसनची बायको बघ किती सेवा करते सासूची.
अहो आत्या पण
पण पण काय पण पण करता? किसनची बायको सासूला चहा करून देते, स्वयंपाक करून देते, जेवण देते, त्यांची इनी घालते, आंघोळ घालते, चहा पाणी करते, सासूला तोंडात घास भरवते या.
अहो आत्या त्या
तुम्ही तुम्ही काय मला मोलकरीण केलंय काय? हा, मोलकरीण सारखं मला राबू राबू घेताय तुम्ही, नक्की करताय काय दोघी जणी?
अहो आत्या, त्या केसांचं लग्न नाही झालं आणि बायको कुठनं आली त्यांना?
गा बसा, तुम्ही खोटं बोलताय या. तुम्हाला पोरगं खोटं बोललं नव्हे तेव्हा लगीन झालं नाही म्हणताय, खोटं बोलताय तुम्ही. किती सेवा करते सासूची बघते.
अहो तुम्हाला फसवून गेलं किसन भाऊजी.
कशाचा फसून गेला तुम्ही? तुम्हीच खोटं बोलताय तुम्ही. ग बसा, नका कालवा करू. ते किसनची बायको सासूची किती सेवा करते बघा. मला नुसतं मोलकरीण बनवून ठेवलंय सगळं काम करायला. जावा आता काम करायचा, धुणं धुवा एक जण, भांडी घासा एक जण, जावा. बरं झालं आता गेल्या, बघती गेल्या का काम करते का ना. मी आता जाते ना आराम झोपते. बरं झालं यावेळी माझं डोळं उगालं ना, आता ह्या पुरीने मला लय राबराबू घेतलं असतं. मी आता आराम जाऊन दिवाणावर झोपते.
आपा आ मी तुमचीच वाट बघत होतो.
का का काय काय काम
या की साईडला तुम्हाला सांगतो काय म्हणजे मी तुमची कवापासला इथं वाट बघतोय माहितीये का?
काय झालं?
दोन तास झालं बसलोय.
जाऊन दे बाबा, कामावर चाललोय.
अहो का मला कशाला जाता तुम्ही राव? ह्या वयात बसून खायचा दिवस आहे तुमचं.
काय करतो लागा, त्या दोन सोना घरी बसून खात्या, त्या बायको बसून खाती या. मला कामाला जावं लागतं रोज, ही काय डबा बांधून चाललोय.
हम्म म्हणूनच तुम्हाला मी सांगतोय आपा, मला तुमचं डोळं उघडं करायचं. काय माहितीये का, जेव्हापासून तुम्हाला सांगतो माझं लगीन झालं का नाही त्या दिवसापासून माझी बायको कामाला जाते.
हा
हजार रुपये दिवसाला कमावते, पाचशे रुपये मला प्यायला देते, पाचशे रुपये माझ्या बापाला देते.
हा
एवढी सेवा करते माझ्या बापाची माझी बायको, माहितीये का? म्हणून मी तुम्हाला सांगतोय,
आयला तो माझं डोळं उघडलं का?
ते सांगतोय मी आपा तुम्हाला, तुमच्या बाया का नाही तुमच्या सुना आगाच्या फोकाने हाना, हा त्याशिवाय सुधरत नसते ते.
काय नाही राहू दे, मी कामाला जात नाही. बरं झालं डो हा हा हा
कामाला जाऊन बसून खावा. मी काय म्हणतोय, डबा द्या आता, कशाला खाताय असलं ही बायकांनी केलेलं, राहू द्या.
अरे घरी तर नेऊ दे की.
कशाला गरज मटण खायचंय म्हणा, मटण नाही का घरी सांगा. बर ते जाऊ द्या. जाता जाता ते काय झालं, मी माझ्या बायकोला आला चाललोय ऑफिसला, गाडी पंक्चर झाली.
हा हा
शंभर रुपये लागत होते खिळा काढायला गाडीतला.
आता बायको तर पाचशे रुपये देते का तुला रोज?
अहो पण तिचा पगार उद्या होतो ना, ते आज पंक्चर झाली गाडी.
आयला ही पैसे घ्यायसाठी तर तू ही बायको
आपा तुमचं डोळं उघडलं, फोकाले हाना घरी जाऊन बायको सोनांना तुमच्या. हम्म द्या द्या.
आयला
चालतं, असू द्या, जाऊ द्या आपा, जावा.
आईला काय हाव रे रे.
हम्म का बरं कसं तुमच्या सोनांचं पठागण केलं मी. टॅलेंटेड आहे मी माणूस खतरनाक. हम्म.
जा झाला ह्या किसनचा, त्याला प्यायला पैसे दिले नाही म्हणून माझ्या सासूचं जाऊन कान भरलं त्याने, म्हणून तरी आता भांडे घासायची वेळ आली मला.
त्या किसनला दहा रुपयाला पैसे दिले नाही म्हणून माझ्या सासूचं कान भरलं, म्हणून मला धुणं धुवायची वेळ आली.
काय झालं ग?
अहो लय कटाळा आला काम करून, धुणं धुलं, भांडी घासली. तुम्ही काय केलं काम?
मी स्वयंपाक केला, फरशा पुसल्या, भांडे घासून काढले सगळे.
हा ते काय करत्यात?
हाय झोपल्या तर.
झोपल्यात होय.
मजा आला का तुमची? हा काय झालं?
काय झालं मामा?
मी कामाला रोज जातोय हा? सासऱ्याला कामाला लावता आणि तुम्ही माझ्या आयतं बसून खाता वैर. हा मी म्हातारा का तुम्ही म्हातारे?
अहो पण झालं काय मामा?
अहो पण झालं काय ते तर सांगा की.
काय झालं म्हणजे ती किसानची बायको रोज कामाला जाते, रोज हजार रुपये कमी होती, त्याला पाचशे रुपये प्यायला देते, तिच्या त्याच्या बा- बापाला पाचशे देते. हा
अहो मामा, त्या किसन भाऊजीचं लग्न नाही झालं, बायको कुठं आणली तुम्ही त्यांना?
गबस ती पोरला बाट बोलणार नाही, लगीन झालंय त्याचं. हा घ्या पिशवी, जा कामाला. हा करतो आराम आता, जावा.
चला. किसन भाऊजींचा जाळ झाला त्यांचा, त्यांच्यामुळे ही वेळ आली कामाची माझ्या इटा व्हायची.
जाळ झाला या किसन भाऊजींचा, त्यांना पैसे दिलं नाही ना दहा रुपयाला, म्हणून मला आज कच भरायची वेळ आली या.
अयो हा
काय झालं ग पूजा?
लय कटाळा आला त्या किसन भाऊजींमुळे ही झालं की कामाची वेळ आली, त्यांना दहा रुपयाला पैसे दिले नाहीत म्हणून. आत्या आणि मामा आता बसून खायला लागल्यात.
अगं पूजा, आपल्याला ह्याच्यावर काहीतरी उपाय शोधावाच लाग, नाहीतर आपल्याला ही आयुष्यभर असली काम करत बसावं लागते बघ.
हा हो. अं, माझ्याकडे एक आयडिया आहे.
कसली काय आयडिया पूजा?
चला सांगती.
हा चल चल. अहो आत्या,
काय झालं? काय झालं?
अहो ते
काय झालं बोला की.
काय झालं? काय काय बांध काय रे बघा तुला.
अहो आत्या,
काय झालं मग सांगा एकदाच, काय बोलताय ते बोला बरं एकदाच. काय
अरे काय रे तुमचं
अहो त्या किसनचं लग्न नाही झालं.
आज झालं या?
झालं लगीन त्याचं, जावा तिकडं,
आत्या,
काय झालं सांगा बरं.
अहो नाही झालं त्या किसनचं लग्न, सांगतो ना आम्ही तुम्हाला.
अगं पूर्ण झालंय, तुम्हाला खोटं सांगतोय, जावा तुम्ही.
नाही आता
जावा तुम्ही, आम्हाला गाणं ऐकून द्या.
आम्ही मूड मध्ये आलो, तुम्ही काय असेल आमचं मूड हाफ करताय, जावा.
ऐकत नाही तर आणि मामा पण ऐकत नाही, मस्त बसल्या हे करत.
मस्त एन्जॉय करत बसल्यात तिथं आतमध्ये आणि सांगितलेलं ऐकनाच. काय तर आयडिया करावं लागेल बघा आपल्याला.
पूजा, आपण ना किसन भाऊजीकडे जायचं आणि त्यांना गोड बोलून तयार करायचं. त्यांना म्हणायचं भाऊजी आमची तुमच्यासाठी ना लय देखणी पोरगी बघितली, लय चिकणी पोरगी आहे म्हणायचं.
हा, पण त्याच्यासाठी आत्यांच्या पुढे आणावं लागेल ना, त्यांना कुठं खरं वाटतंय.
हा तेवढं पण आहे. त्यांना सांगायचं माझं लग्न नाही झालं असं आमच्या आत्याला कबूल करून दाखवा,
भरला का माझ्या पसा झाला.
तरच तुम्हाला ती पोरगी भेटन किसन भाऊजी.
हा हा चला.
चला चला.
कसं आहे माहितीये का, एकदा हे काम झालं की वीस रुपये देते ते मालक मला लगेचच. तर काय आहे मला त्या बायाच्या दोघींची बी वाट लावले मी. झालं माझं काम. अयो वहिनी, मी नाही काय काय केलं
अहो मी तुमच्यासाठी बाटली आणली.
माझ्यासाठी बाटली? लयच भारी झालं, पण एवढं माझी सेवा कशामुळे हो?
अहो बाटली पण आणली आणि तुमच्यासाठी पोरगी पण बघितली.
माझ्यासाठी पोरगी पण बघितली, हाला लयच भारी होईल की. बघ कुठे पोरगी, चला की बघायला जाऊ.
किसन भाऊजी आमच्याकडे लय देखणे पोरगी, पण आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही.
हा अहो काय झालं नाही द्यायला, त्याच्या एवढा चिकन भांड मी मासं का लग्न कोणी करू शकत नाही? हाय का हे
तुमचं लगीन झालंय की?
ते
माझं लगीन झालंय? कोण म्हणलं माझं लगीन झालं या?
तुम्हाला आमच्या घरी येऊन आमच्या आत्याला ना सांगावं लागन माझं लग्न झालं नाही म्हणून.
आता एकदाच का दहा वेळा सांगतो की माझं लगीन नाही झालं म्हणून. चला सांगतो मी त्यांना. पोरगी हाय ना पण?
हा हाय हाय.
हाय हाय, चला आमच्या आत्यांकड चला.
चला मग, चला चला घ्या आता कर तुमच्या.
चला, लय चांगली पोरगी या. फक्त आत फक्त आत्याला आमच्या तयार करा, माझं लग्न नाही झालं म्हणून.
चला की. अहो आतालाच काय सगळ्या गावाला बोंबलून सांगेल की मी माझं लगीन झालं नाही म्हणून. आणि सगळ्या गावाला बी माहिती आहे माझं लगीन झालं नाही.
हा
ती फक्त भास आहे माझं लगीन झालंय म्हणून, माझाच भास आहे ती. या कुठे आहे तुमच्या आत्याबाई?
हा चला चला मग पटकन सांगा बर का.
ओ आत्याबाई ह्यांच्या या बाहेर. होय, पण मला जी पोरगी बघितली या कुठलं गाव या?
चला की आतमध्ये.
हाय की तुम्हाला काय करायचं, चला तर आधी.
माझी सासरवाडी होणार. चला.
अहो आत्या थांबा थांबा, आत्या आपा, अहो थांबा की, अहो थांबा की आत्या.
काय झालं?
हे बघा पुढं.
काय झालं?
काय झालं?
काय झालं?
बरं झालं बाबा किसन तू आला ती, तुझ्यामुळे आमच्या चांगला दिवस आला का?
चांगले दिवस आला आमच्यावर.
पण थोड्या वेळाने वाईट दिवस येणार आहेत.
का रे?
हा
काय झालं?
सांगू का म्हणजे सांगू? हा
सांगा सांगा.
काय झालं तर काय?
कसं आहे माहिती का, मी जी तुम्हाला सांगितलं माझं लग्न झालंय, माझी बायको सेवा करते वगैरे, असं काय ना, माझं काय लगीन झालेलं नाही, माझी काय बायको नाही, माझ्या आई बापाचं कोणी सेवा करत नाही, आई बापाच मला शिवाय देते ती.
मग
म्हणजे तू काय खोटं बोलतो काय आम्हाला?
आता तू म्हणला की लगीन झालंय.
म्हणत होतो का नाही आत्या तुम्हाला किसन भाऊजींचं नाही लग्न झालं, नाही लग्न झालं? खोटं बोलतात का नाही?
बरं पूर्ण त्यांचं ऐकून, किसनचं ऐकून आम्ही तुला ताप दिला, चुकलं बाई आमचं. दे दे आम किसन कुठे दे, मी जी जाते झाडायला.
चुकलं आमचं बाबा. ए पिशवी दे,
अहो थांबा थांबा, मी काय म्हणतोय वहिनी, माझ्यासाठी तुम्ही पोरगी बघितलेली ती कुठे या?
पिशवी दे, मी कामाला जातो.
द्या की माझं लगीन लावून लवकर.
पोरगी बिरगी काय नाही, आम्ही खोटं बोलत होतो.
कशामुळं
आमच्या आत्यांजवळ कबूल करायचं होतं माझं लग्न नाही झालं म्हणून.
खोटं बोलले का? आहे माझं लगीन झालं या. कसं आहे माहितीये का, माझ्या आईची सगळी सेवा करते ती, बापाचं सगळी सेवा करते, फक्त ती शेजारची बायको या, ते आपल्या द्यायची सेवा करायला. ते असू द्या, ते ह्यांना काय करतो माहिती का, आगाची फोकान परत हाण.
म्हणलं नाही तुला हाणलं पाहिजे.
त्यांना नाही हाणायचं, तुलाच हाणायची बारी आली आता.
हा?